दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
मी मोहन शेठ अग्रवाल यांना विनंती
मग उन्मेष पाटील फोन केला की तुमचे सगळे प्रश्न मी घेतो. त्याच्यानंतर पण अजून पण मी दिलीप पाटीलला फोन केला, पण त्यांचे साडूचं कोणी वारले, तिथे गेले ते. तर आपण ही तारीख आहे 23, 21च्या कोरोनापासून एकही गाडी तुम्ही सकाळी 6:30 वाजता येऊन
की आज एक काळ असा येईल की एका शेतातला ढोरक्या किंवा एक मजूर दुसऱ्या ढोरक्याला किंवा त्या मजुराला फोन करून सांगेल की माझी गाय, माझा गोऱ्हा, माझा बैल तुझ्या त्या बांधावर गेलेला आहे, त्या गोऱ्हाला, त्या बैलाला माझ्याकडे हाकलून दे. अशी वेळ भविष्यात येणार आहे. त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं की अरे, भाजपवाले काही बी येतात, काही बी सोडतात. पण बांधवांनो, आज ती परिस्थिती येऊन ठेपलेली आहे की आज बांधवांनो, जी काही मोबाईलची परिस्थिती आज आलेली आहे, जे डिजिटल दुनिया या ठिकाणी आलेली आहे, आणि याचं एकमेव कारण कोण असेल तर ते या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत, हे सांगताना मला अभिमान वाटतो. सेम परिस्थिती बांधवांनो रेल्वेची आहे. याला कारणीभूत फक्त आतापर्यंतचे नतद्रष्ट काँग्रेसवाले आहेत की आतापर्यंत 75 वर्ष यांना स्वातंत्र्य मिळून झाले, त्याच्यापैकी 60-65 वर्ष तुम्ही सत्ता भोगली. या 60-65 वर्षामध्ये बांधवांनो, मी तरी या रेल्वेचा तिसरा ट्रॅक पाहिला नाही. दोन ट्रॅक होते, या दोन ट्रॅकवर रेल्वे चालू होत्या. आता जर तुम्ही एखाद्या गेट जवळ थांबले तर एक एक मिनिटात एक एक ट्रेन जाते आणि यांनी जर का प्रत्येक स्टेशनवर गाडी थांबवायची म्हटली ना, तर मुंबईला जायला 12 तास लागणार आहे. पण मी सांगताना तुम्हाला हे सांगतोय की जी परिस्थिती आदरणीय प्रमोदजींनी सांगितली होती, ती परिस्थिती आता निर्माण होणार आहे. तिसरा ट्रॅक तर चालू झालाच, चौथ्याचंही काम चालू होत आहे. जशी मुंबईला लोकल थांबते ना, तशी रेल्वे तुमच्या स्टेशनवर थांबणार आहे. तुम्ही 20 वर्षापासून, 17 पासून निवेदन देताय, आणखी 2 वर्ष कळ काढा. अरे, नुसती एक विदर्भ काय ना अमरावती काय, राजधानी पण पाचोऱ्याला थांबवू आपण. ती परिस्थिती जर का कोण निर्माण करणार असेल ना, तर ते आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी करणार आहे. हे विकासाचं व्हिजन आहे आणि म्हणून तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. राहिला जीएसटीचा विषय, मी जीएसटीचा खूप काही अभ्यासक नाही आहे, पण जीएसटी हा एक बाऊ केला गेला आहे. बांधवांनो, आज आम्ही सगळेजण व्यापारी आहोत.
आम्ही सगळेजण धावपळ करतो, दोन पैसे मिळायला पाहिजे. याचं कारण काय की माझा संसार सुखी झाला पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुविधा माझ्या घरामध्ये मिळायला पाहिजे. जर का पैसेच कमवले नाही तर घरात आम्ही सुविधा पूर्ण करू शकतो? माझा एसी रूम पाहिजे, कमोडचा टॉयलेट पाहिजे, माझ्या घरासमोर एक गाडी लागली पाहिजे, मला सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा मिळायला पाहिजे. हे केव्हा? दोन पैसे कमवले तर. मग जर हे मला कळतं की मी दोन पैसे कमवल्याशिवाय मी माझा सुखी होऊ शकत नाही, आणि मग जर का देश सुखी ठेवायचा असेल तर बांधवांनो, पंतप्रधानांना हा विचार करावाच लागेल की हा माझा देश 13व्या क्रमांकापासून माझा 5व्या क्रमांकावर गेला पाहिजे, तर आणि तरच माझा देश सुखी राहू शकतो. अरे, हे भामटे म्हणतात की यांनी देश विकायला निघाले. देश जर का विकायला निघाले असते ना, तर आमची आज परिस्थिती श्रीलंका आणि पाकिस्तान सारखी झाली असती. आज आमची परिस्थिती 13व्या स्थानावरून 5व्या स्थानावर गेली. आज अशी परिस्थिती आमच्याकडे येऊन ठेवली की 10 वर्षामध्ये, मी एक पोलीसवाला होतो, मला फक्त एन्काउंटर आठवतं. मी युपीचा आदरणीय योगीजींचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की आम्ही उदाहरणं द्यायचो. हे का युपी बिहार आहे का? महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस उदाहरण देतो, हे का युपी बिहार आहे का? पण बांधवांनो, आज मी काशीला गेलो, मी अयोध्येला गेलो, आज महाराष्ट्रापेक्षाही अयोध्या ते युपी एका एक पाऊल पुढे जाताना आम्हाला दिसतंय. याचं एकमेव कारण त्यांनी गुन्हेगारी संपवली, गुंडांना एन्काउंटर केला आणि एक देशाला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला. त्याच्या एक पाऊल पुढे आमच्या मोदींनी टाकलं, घर में घुस के मारूंगा साला, एन्काउंटर नाही तर पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केलं आणि जगाला लक्षात आणून दिलं की आमच्याकडे जर का वाकड्या नजरेने तुम्ही पाहिलं तर घरात घुसून मारू, एन्काउंटर नाही तर सर्जिकल स्ट्राईक करू. अशा पद्धतीचं उदाहरण बांधवांनो आदरणीय मोदीजींनी या संपूर्ण जगाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे जान है तो जहान है. ठीक आहे, ही वस्तुस्थिती आहे की आमच्याकडे पहिले इन्कम टॅक्स होता, आता जीएसटी आला. फरक काय पडतो? सेटअप मिळतोय ना? जीएसटीचा सेटअप मिळतोय. 100 रुपयाची वस्तू घेतली, आम्ही 110ला विकतोय. जीएसटी आम्ही 110 वर भरत नाही, फक्त 10 रुपयावर भरतोय. हे देखील आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. जर पैसाच नसेल तर आमचं पुन्हा 5व्या क्रमांकावरून आम्ही 15 क्रमांकावर येणार आहे. एका बाजूला आमचा देश हा महासत्ता झाला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला आमचं काहीच योगदान नको, बांधवांनो, असं चालणार नाही. या देशाला महासत्ताकडे न्यायचं असेल तर तुमचं आमचं सगळ्यांचं थोडंफार का होईना हे योगदान ह्या देशाच्या प्रगतीसाठी, ह्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना महासत्तेच्या, या देशाच्या प्रगतीच्या वाटचालीसाठी आमचं सगळ्यांचं योगदान हे चालणार आहे. हे चांगल्या गोष्टी करताना थोडंसं कुठेतरी या आपण, आम्ही आमदार आहोत, आम्ही प्रत्येकाची समाधानी करू शकत नाही, प्रत्येकाचं सगळं काही काम करू शकत नाही. विकास करताना अनेकांना असं वाटतंय की आम्ही जर का कोणी फोन केला अतिक्रमण काढायचं, आम्ही फोन केला याचं अतिक्रमण काढून टाका, निश्चितपणे आयुष्यभर तो कधीच आम्हाला वोटिंग देणार नाही. पण मग नुसतं अतिक्रमणच जर का हे जर वाईट होत आहे, पण त्याच्याकरता दुसरीकडे काही 10 लोक चांगलेही होत आहे, ते विकास दिसतोय. आणि म्हणून आज तुमचं हे शहर बांधवांनो, हा तालुका जळगाव जिल्हा नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातला, परक्या राज्यातला जरी पाहुणा तुमच्याकडे आला तर बांधवांनो, आज तुमचं आणि माझं सगळ्यांचं कौतुक करून तो जातो की हे शहर आणि हा तालुका एका प्रगतीच्या दिशेने जातोय. हे कशामुळे होत आहे? पूर्वी आमदार नव्हते, पूर्वी खासदार नव्हते, पण बांधवांनो, याचं एकमेव कारण तुमचा जीएसटी आहे, तुमचं उत्पन्न आहे. जोपर्यंत पैसा या राज्याला आणि देशाला येत नाही तोपर्यंत या ठिकाणी तुमच्या आणि तुमच्या शहराचा, तुमच्या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून माझी बांधवांनो, आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, आमच्याजवळ सगळं सगळं संपन्न आहे, पण जान है तो जहान है. सगळ्यात पहिले जान आहे. मी तरी अजून वाटलं ऐकलं नाही या 10 वर्षामध्ये मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि या देशातल्या कुठल्या व्यक्तीच्या बालाला सुद्धा धक्का लागला अशी एकही व्यक्ती मी आजपर्यंत पाहिली नाही. नाही तर मागे फिरून पहा काय आमची अवस्था होती. आणि म्हणून बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं हात जोडून विनंती करणार आहे, कदाचित या देशातले पंतप्रधान आदरणीय मोदीजी स्वतःचा रेकॉर्ड स्वतः ब्रेक करणार आहेत. आतापर्यंत पहिल्यांदा किती खासदार आले, दुसऱ्यांदा किती खासदार आले आणि आता 400 पारचा नारा आज या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या आशीर्वादाने आपण सगळेजण देतो. 400 पार होणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे.